नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. वाजत गाजत ढोलताशांच्या गजरात गुलाल उधळत नाचत 1.5 दिवसांच्या 45,000पेक्षा जास्त श्रीमूर्तींचे भावपूर्ण वातावरणात विसर्जन करण्यात आलंय. ठाणे जिल्ह्यातील ठाणे, नवी मुंबई, कल्याण, भिवंडी, डोंबिवली, अंबरनाथ आणि उल्हासनगर या भागात तसेच ठाणे ग्रामीण आणि पोलीस ठाण्याच्या हद्दीत 1.5 दिवसाच्या गणपती बाप्पाचं आगमन झालं होतं. 1.5 दिवस पाहुणचार घेऊन बाप्पा काल त्यांच्या घरी गेले. ठाणे महापालिकेने कृत्रिम तलाव तसेच तलावपाळी स्वीकृती केंद्र आणि फिरत्या विसर्जन केंद्राची निर्मिती करून भक्तांना घरच्या जवळ विसर्जन करण्याची सोय केली होती. तलावपाळी, उपवन, रायलादेवी तसेच घोडबंदर मार्गावरील गायमुख, कोळशेत, पूर्व ठाण्यातील चेंदणी कोळीवाडा या विसर्जन घाटावर भक्त बाप्पाला निरोप देत असल्याचं चित्र सर्वत्र दिसत होतं. ठाणे पोलीस आयुक्तालय परिसरात सार्वजनिक 7 आणि घरगुती 42,000 गणरायांचं विसर्जन करण्यात आलं. यावेळी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. महापालिका प्रशासनाने भक्तांसाठी चांगली सोय केली होती. पोलिसांच्या मदतीला होमगार्ड आणि महाविद्यालयातील विद्यार्थी मदतीला होते. रात्री उशिरापर्यंत बाप्पाचं विसर्जन सुरू होतं. विसर्जनादरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडला नसल्याचं पोलिसांनी सांगितलंय.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे.
कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
दीड दिवसाच्या गणरायाला भक्तिभावाने निरोप दिला जात असतानाच आशिया फाउंडेशनच्या वतीने महिला सक्षमीकरण आणि स्त्री सुरक्षेबाबत जनजागृती करण्यात आली आहे. सध्या राज्यात महिला अत्याचाराच्या घटनांमध्ये वाढ होते. या घटनांवर मात करण्यासाठी भावाला संस्कार द्या, बहिणी सुरक्षित राहतील ही संकल्पना राबवणारे अभियान आशिया फाउंडेशनचे अध्यक्ष मोहसिन शेख आणि सरचिटणीस दीपा सावंत खोत यांनी राबवण्यास सुरुवात केली आहे. त्याच अनुषंगाने भिवंडीतील वराळदेवी तलाव येथे गणेश विसर्जनाचं औचित्य साधून पथनाट्य सादर करण्यात आलंय. या पथनाट्याद्वारे रित्विश ग्रुपने शाळा, कार्यालय, बाजार आदी सार्वजनिक ठिकाणी होणारं लैंगिक शोषण आणि मुलींना आत्मरक्षण, पालकांची भूमिका, कायदे याविषयी गौतम सोनवणे व साक्षी मंचेकर, अस्मिता मोरे, प्रमोद गायकवाड, मृगमय जाधव यांनी पथनाट्याद्वारे प्रबोधन केलंय. हे पथनाट्य सादर करण्यात रितेश जाधव आणि मिरेश उजगरे यांनी मोलाची भूमिका बजावली. या पथनाट्याला गणेश विसर्जनासाठी आलेल्या नागरिकांकडून चांगला प्रतिसाद मिळाला आहे. कोपरी परिसरातील एका प्रतिष्ठित व्यापाऱ्याकडून 50,000 रुपये खंडणी मागणाऱ्या दोन आरोपींना कोपरी पोलिसांनी शिताफीने अटक केली आहे. आरोपींमध्ये विशाल उर्फ बाळासाहेब साहेबराव भोसले आणि कडुबा महादेव तेलुरे यांचा समावेश आहे. सन 2019 पासून कोपरी येथील प्रतिष्ठित व्यापाऱ्याकडून विविध वर्गणीच्या नावाखाली खंडणी वसूल करणाऱ्या भोसलेने 6 सप्टेंबर 2024 रोजी पुन्हा 50,000 रुपये खंडणीची मागणी केली. पैसे न दिल्यास आपल्या दुकानातून मिठाई खरेदी करून 500 ते 1000 लोकांना खाऊ घालून मारण्याची धमकी दिली. तसेच ठाण्यात चालणाऱ्या गँग्स आपल्या भरोशावर चालतात असंही सांगितलं. सदर व्यापाऱ्याने कोपरी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित डेरे यांना माहिती दिल्यानंतर पोलिसांनी परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन सापळा रचला.
वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी गुन्हे प्रकटीकरण पथकाच्या मदतीनं पोलिसांनी आरोपींना अटक केली आणि त्यांच्या ताब्यातून 1,80,030 रुपये हस्तगत केले आहेत. वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित डेरे यांनी कोपरी परिसरातील इतर व्यापाऱ्यांनाही अशा प्रकारच्या घटनांबद्दल पोलिसात तत्काळ संपर्क साधण्याचं आवाहन केलंय. श्री गणेशाची कृपादृष्टी सगळ्यांवर राहो. श्री गणेशाच्या कृपेने ठाणे महापालिकेची कीर्ती कायम वृद्धिगत हो, अशी प्रार्थना ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी केली आहे. ठाणे महापालिका कर्मचारी गणेशोत्सव मंडळाच्या गणेश मूर्तीचे पूजन आयुक्त राव आणि त्यांच्या पत्नी प्रियंका राव यांनी केलंय. ठाणे महापालिका कर्मचारी गणेशोत्सव मंडळाचं यंदाचं 42वं वर्ष आहे. मंडळाचे अध्यक्ष असलेल्या महापालिका आयुक्त यांनी गणेशोत्सवाच्या सर्व ठाणेकरांना शुभेच्छा दिल्या आहेत. या प्रसंगी अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त जीजी गोदेपुरे, उपायुक्त मिनल पालांडे, परिवहन समितीचे व्यवस्थापक भालचंद्र बेहरे, मुख्य पर्यावरण अधिकारी मनीषा प्रधान, आरोग्य अधिकारी डॉक्टर राणी शिंदे, माहिती व जनसंपर्क अधिकारी रवींद्र मांजरेकर, मंडळाचे सचिव PH Patil, कार्यवाह RK Patil आदी मान्यवर उपस्थित होते. कर्मचाऱ्यांच्या वतीने अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांनी आयुक्त सौरभ राव यांचा तर उपायुक्त मिलन पालांडे यांनी प्रियंका राव यांचा सत्कार केला आहे.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
गणेश उत्सव मोठ्या उत्साहात सुरू झालाय. घरोघरी गणरायाचं आगमन झालंय. त्यानिमित्त ठाण्यातील शिवसेना उपनेते व माजी आमदार रवींद्र फाटक यांनी आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन करून आपल्या निवासस्थानी गणेशाची प्राणप्रतिष्ठापना केली. त्यानंतर काल रविवारी माजी आमदार रवींद्र फाटक यांनी आपल्या निवासस्थानी पर्यावरणपूरक असं गणेशाचं विसर्जन केलंय. या विसर्जन सोहळ्यासाठी रवींद्र फाटक यांच्या निवासस्थानी फुलांनी सजवलेला असा एक हौद तयार केला होता. त्यामध्ये पाणी भरून फुलांच्या पाकळ्या टाकून हा हौद आकर्षक असा सजवण्यात आला होता. या तयार केलेल्या हौद यामध्ये विधिवत विसर्जन सोहळा पार पडला. यावेळी माजी आमदार रवींद्र फाटक, माजी नगरसेविका जयश्री फाटक तसेच फाटक परिवार व शिवसेनेचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला भगिनी मोठ्या संख्येने या विसर्जन सोहळ्याला उपस्थित होते. ढोलताशांच्या गजरात बाप्पाला निरोप देण्यात आला आहे.
गणपती आहे आणि इको फ्रेंडली असल्यामुळे आम्ही इथेच या आवारामध्ये मध्ये छोटंसं तलाव करून त्याच्यामध्ये आपण करत असतो. या माध्यमातून ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून शासनाच्या आदेश आहे त्यामध्ये इको फ्रेंडली गणपतीला जास्त प्राधान्य दिलं पाहिजे. या माध्यमातून आपण ही सुरुवात केली. माझ्या ठाण्याच्या जनतेला सुख समृद्धी नको, चांगला पाऊस पडो, ही गणरायाची प्रार्थना करतो.
गणपती आले आणि मला वाटतं सगळ्यांना, सगळ्या जनतेला सुख समृद्धी मिळो हीच माझी पण प्रार्थना आहे देवाकडे आणि येणारं सरकार आपलंच असेल हे मी देवाकडे मागणी केली.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.